मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत सायलीचे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजे jui Gadkari. जुई गडकरीने आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांमध्ये आपले स्थान निर्माण केलेले आहे. पण नुकताच अभिनेत्री jui Gadkari हिच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेत्री jui Gadkari ही ठरलं तर मग या मालिकेत सायलीचे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेले आहे. पण नुकताच jui Gadkari हिने तिच्या खाजगी आयुष्याबद्दल एक मोठा खुलासा केलेला आहे. जुई हिला समाजसेवा करायला फारच आवडते. ती अंध मुलांसाठी सुद्धा काम करते. यासोबतच जुई हिने दोन हजार तेरा साली आपलं सर्व देहदान केलेले आहे. जुईने देहदान केल्याचं तिच्या चाहत्यांना समजतात तिच्या चाहत्यांनी तिचे कौतुक केलेले आहे. दरम्यान अभिनेत्री jui Gadkari हिचा आज वाढदिवस आहे व या वाढदिवसानिमित्तानेच तिने तिच्या खाजगी आयुष्याबद्दलचे बरेचसे खुलासे केलेले आहेत. जुई हिला प्राणी सुद्धा पाळायला खूपच आवडतात. एकंदरीतच अभिनेत्री jui Gadkari हिने दोन हजार तेरा साली स्वतःचे सर्व देह दान केलेले आहे. म्हणजेच जुई हिने सर्व अवयव दान केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री jui Gadkari ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.